हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीही विरोधकांनी सभात्याग केला. सरकार vidharbhaकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत विरोधक सभागृहातून निघून गेले. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीच का होईना vidharbhaच्या मुद्द्यावर चर्चा ऐकायला मिळाली. vidharbhaच्या मुद्द्याबाबत सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही जाग आली. मात्र अधिवेशन काळात सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांनी vidharbhaचे प्रश्न गांभीर्यानं घेतले नाहीत, तर एकमेकांवर आरोप प्रत्यारोपच केले. विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर vidharbhaबाबत उदासीनपणाचा आरोप केला.
आणि vidharbhaवर चर्चा होऊ दिली नाही, म्हणून आपण या संदर्भातला एकतर नाही नाही काय रुलिंगचा आता विषय राहिला आहे. आपण या आम्ही अध्यक्ष महोदय बहिर्गमन करतो. अध्यक्ष महोदय,
vidharbhaबाबत कोणताही प्रस्ताव विरोधकांनी कृतीत आणला नसल्याच्या सत्ता पक्षाच्या आरोपाला वडेट्टीवार यांनी उलटा चोर कोतवाल को डाटे असं म्हटलं. विरोधकांचा 293 क्रमांकाचा प्रस्ताव होता, त्यावरही सरकारनं गोलमोल उत्तर दिल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
सत्ताधाऱ्यांनी त्यावर न देता विरोधकाकडे बोट दाखवला. 293 मध्ये आम्ही उल्लेख केला vidharbहातल्या प्रश्नाच्या संदर्भात. अनेक प्रश्न नानाभाऊंनी इकडच्या सदस्यांनी vidharbhaच्या विकासाचे प्रश्न मांडलेत, आम्ही मांडलं, त्याला कुठेही उत्तर नाही, त्यावर कुठलीही काही कारवाई नाही आणि मात्र उलटा चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीनं उलट आमच्यावरच आरोप करून गेलेत, याचा आम्ही निषेध करतो अध्यक्ष महोदय.
वडेट्टीवारांप्रमाणेच अनिल देशमुख यांनीही सरकारला धारेवर धरलं आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मांडताना सरकारवर शेतकऱ्यांबाबत उदासीनता असल्याचा आरोप केला.
सचिन बहादुरे वय 29, राहणार मोरद जहांगीर, जिल्हा यवतमाळ. या शेतकऱ्याने या सरकारने कापसाला भाव दिला नाही, या सरकारने सोयाबीनला भाव दिला नाही, त्यामुळे यांनी या परिसरामध्ये अध्यक्ष महोदय कीटकनाशक पिऊन, इन्सेक्टिसाइड पिऊन आत्महत्या करण्याचा परिसरामध्ये प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, त्याला मेयो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय राज्य शासनाने याची दखल घेतली पाहिजे. खरोखरच हे 10 दिवसाचं अधिवेशन झालं अध्यक्ष महोदय. vidharbहातले प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ज्या पद्धतीनं याचं कोणतंही उत्तर मिळालं नाही, त्याच्यामुळे शेतकरी आता विधानसभेच्या परिसरामध्ये येऊन आत्महत्या करायला लागला अध्यक्ष महोदय.
आप मुझे मिलो ऑफिस में बात
अशा प्रकारची परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे मी अध्यक्ष महोदय स्थगन प्रस्ताव जो दिलेला आहे अध्यक्ष महोदय, त्यावर आपण योग्य तो निर्णय घ्यावा.
देता हूँ, देता हूँ.
अधिवेशन 1.5 महिना चालावं अशी विरोधकांची मागणी होती, मात्र त्याकडे सरकारनं दुर्लक्ष केल्याचं म्हणत vidharbhaच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सभात्याग केला.